नमस्कार. माझा पहिला कविता संग्रह एक तृषार्त यातल्या दोन कविता मी सादर करणार आहे. ऐकूया. हे गीत भावनांचे तू ऐकशील का रे, अलवार या स्वरांना स्वीकारशील का रे? हे गीत भावनांचे. हळुवार शब्द माझे कुजबूज रे करीती, हळुवार शब्द माझे कुजबूज रे करीती, करण्यास व्यक्त त्यांना तू बोलशील का रे? हे गीत भावनांचे. माझ्या सुरास पडते, माझ्या सुरास पडते रे स्वप्न चांदण्यांचे, माझ्या सुरास पडते रे स्वप्न चांदण्यांचे, ते स्वप्न होऊनी तू झंकारशील का रे? हे गीत भावनांचे. माझे आयुष्य सारे स्वर अमृतात न्हाले, माझे आयुष्य सारे स्वर अमृतात न्हाले, स्वर सात तू मला रे ते अर्पिशील का रे? हे गीत भावनांचे तू ऐकशील का रे? अलवार या स्वरांना स्वीकारशील का रे? हे गीत भावनांचे. दुसरी कविता आहे आणि तिचं नाव आहे सूर.
आज प्राणांना स्वरांचे सात डोळे लाभले. आज प्राणांना सुरांचे सात डोळे लाभले. राग लोभाच्या तमाला दूर त्यांनी सारले. ही समाधी वेगळी, ही समाधी वेगळी, प्राणात स्वर आंदोलने. स्वत्व मी विसरून झालो त्या स्वरांची स्पंदने. स्वत्व मी विसरून झालो त्या स्वरांची स्पंदने. शब्द झाले मुग्ध जेव्हा सूर सौंदर्यात न्हाले. शब्द झाले मुग्ध जेव्हा सूर सौंदर्यात न्हाले. अंतरी दाटून येता ते गळ्यावर स्वार झाले. अंतरी दाटून येता ते गळ्यावर स्वार झाले. नाददेशी मग्न मी, नाददेशी मग्न मी जेव्हा स्वतःला पाहिले. तृप्त झालो, मुक्त झालो, नाते जगाचे संपले. काय मी जे पाहिले ते वेगळे की आगळे? काय मी जे पाहिले ते वेगळे की आगळे? उमगले ते नाद होते, अमृताने भारले. आज मी अस्तित्व माझे सूर ताला बांधले. बोलतो बोली सुरांची, आयुष्य हे नादावले. बांधता पूजा स्वरांची, बंध तुटले येथले. पैल तीरी स्वामी चरणी सप्त सुर मी पाहिले. पैल तीरी स्वामी चरणी सप्त सुर मी पाहिले. आज प्राणांना सुरांचे सात डोळे लाभले.